एक दिवस एक दाम्पत्य आपल्या दहा वर्षांच्या मुलाला घेऊन डॉक्टरांकडे गेले. त्यांनी फाईल डॉक्टरांच्या टेबलवर ठेवली. डॉक्टरांनी फाईल पाहिली आणि मुलाची तपासणी केली. मग डॉक्टर म्हणाले, बाळा तू थोडा वेळ बाहेर बस, मी तुझ्या आई वडिलांशी बोलतो. आई वडील असं म्हणाले की साहेब, त्याला सगळं माहिती आहे, तुम्ही आमच्याशी चर्चा त्याच्यासमोर देखील करू शकता. डॉक्टर थोडे आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले की मी पहिल्यांदाच असं कुटुंब पाहतोय ज्यांच्या चेहऱ्यावरती अजिबात भीती नाहीये. ते म्हणाले, साहेब सुरुवातीला खरं तर आम्ही खूप घाबरलो होतो, पण हळूहळू देवावरच्या विश्वासानं आमचं मनोबल वाढलं. डॉक्टर म्हणाले, बाळाच्या हृदयाची शस्त्रक्रिया करावी लागेल. प्रकरण गंभीर आहे खरं तर, पन्नास पन्नास टक्के शक्यता आहे. यशस्वी झालं तर आयुष्यभर हृदयाचं दुखणं जे आहे ते राहणार नाही, आणि समजा यशस्वी झालं नाही तर आई वडील म्हणाले, मग तुम्हीच सांगा आम्ही काय करू. डॉक्टर म्हणाले, माझ्या मते मरत मरत जगण्यापेक्षा एकदा धोका पत्करलेला बरा. पालक तयार झाले. जेव्हा त्यांनी डॉक्टरांची फी विचारली तेव्हा डॉक्टर म्हणाले, मी ॲडव्हान्स घेऊनच काम करतो, पण तुमच्या केसमध्ये ऑपरेशन नंतर बघूया, आणि तारीख दिली. ऑपरेशनच्या दिवशी सगळे वेळेवर पोहोचले. कोणाच्याही चेहऱ्यावरती भीती अजिबात नव्हती. भूल देण्यापूर्वी डॉक्टरांनी विचारलं की बाळा तुझं नाव काय? बाळ हसून म्हणाला, आनंद. डॉक्टर हसून म्हणाले, बाळा तुझ्या नावासारखाच तू नेहमी आनंदी राहा बरं का. काही सांगायचं असेल ना तुला ऑपरेशनच्या आधी तर मला तू सांग. त्यावरती बाळ म्हणालं, साहेब हे हृदय म्हणजे काय असतं? डॉक्टर म्हणाले, बाळा हृदय म्हणजे आपलं काळीज, ज्याची आज आपण शस्त्रक्रिया करणार आहोत. बाळ म्हणालं, साहेब आई बाबा नेहमी म्हणतात की प्रत्येक माणसाच्या हृदयात राम आहे. जेव्हा तुम्ही माझं काळीज उघडाल तेव्हा जरा बघा ना माझ्या आतले राम कसे आहेत, ते कसे दिसतात. डॉक्टरांच्या डोळ्यात ते ऐकून पाणी आलं. संपूर्ण स्टाफ भावूक झाला. डॉक्टर म्हणाले, हजारो ऑपरेशन मी केली आहेत, पण आज माझे हात थरथरत आहेत. त्यांनी डोळे मिटून प्रार्थना केली, आजपर्यंत प्रत्येक ऑपरेशन मी व्यवसाय म्हणून केलाय, पण आज मात्र श्रद्धा आणि विश्वासावर आधारित हे ऑपरेशन करतोय. परमेश्वरा, तू खरा सर्जन आहेस, तुझ्या कृपेनं ही शस्त्रक्रिया यशस्वी होऊ दे. ऑपरेशन सुरू झालं, सर्व काही नीट चाललं होतं, पण अचानकच बाळाचा रक्तदाब कमी झाला, शरीर थंड झालं आणि क्षणातच सगळं संपलं. डॉक्टरांच्या डोळ्यांतून अश्रू आले आणि ते म्हणाले की देवा तू जिंकलास, मी हरलो. ते हात धुवायला म्हणून गेले तेव्हाच त्यांना बाळाचे शब्द आठवले, जेव्हा माझं हृदय उघडाल तेव्हा बघा ना राम कसे आहेत. डॉक्टरांनी झटपट बाळाच्या हृदयाकडे पाहिलं आणि ते जोरात ओरडले, बाळा राम दिसतायत का तुला? इतकं म्हणताच एक चमत्कार झाला आणि बाळाचं हृदय पुन्हा धडधडू लागलं. ऑपरेशन यशस्वी झालंय, बाळ वाचलंय. डॉक्टरांनी फी घेतली नाही आणि म्हणाले, हजारो ऑपरेशन केले पण कधी विचारच केला नाही की राम कुठे आहेत. आज या बाळानं मला दाखवून दिलं की राम आपल्या सगळ्यांच्या हृदयातच आहे. जेव्हा आपण आपल्या बुद्धीचे दरवाजे बंद करतो तेव्हा देव आपले दरवाजे उघडतो आणि म्हणूनच त्याचे नेहमी ऋणी राहा. ही गोष्ट आवडल्यास शेअर नक्की करा. धन्यवाद.